आता आहे ना आम्ही चाललेलो आहोत एका कार्यक्रमासाठी, तर निघाले आता, आवरले वगैरे मस्तपैकी. तर चला, आता झाडं वगैरे जरा सुकली आहेत, इकडं पण जरा फुलं वगैरे सुकली. हे पण बघा आता फणस, फणस दाखवा रे जरा. हे पहा, खूप सारे फणस आले त्यावेळेस. छान असे फणस होणार आहेत खाण्यासाठी. हा मस्त ना. चला आता वळून घेऊ.
ए खा परत.
घे खाऊन ये.
ए चल ना, ए बाळा,
ए मला काय केलं?
सांडले आई. हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मी अश्विनी स्वागत करते. तर पाहणार आहोत आता आपण आहे ना इथे ना ऊसतोड चालू आहे. तर ऊसतोड मजूर न घेता जे मशीनने हार्वेस्टरने ऊसतोड होती ती चालू आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचा होता, पण ऊसतोड होऊन गेली आणि त्यानंतर असा काही वेळ मिळालेला नाही. आणि आता मी ती ऊसतोड करायला घेतली, ऊसतोडीचा एक व्हिडिओ टाकते. तर इथं जे तुम्हाला दिसत आहे ना, तर ते बाजूलाच तुम्हाला दिसणार आहे की ते चिक्कूची पण चिक्कू तोडायचं काम चाललेलं आहे. तर चिक्कू तोडून अगदी गोणी वगैरे भरून गाडीमध्ये हे घेऊन जातात. मग ते नंतर पुणे मुंबई या ठिकाणी ते चिक्कू ते देतात. तर त्यानंतर आहे ना इथे आम्ही आलेलो आहोत मंदिरात. तर मंदिराचा व्हिडिओ मी आधीही खूप वेळा दाखवलेला आहे, पण चला म्हटलं परत थोडंसं आपले जे नवीन फॅमिली ॲड होत आहे, नवीन सबस्क्रायबर जे ॲड होत आहे त्यांच्यासाठी. तर आहे ना तुम्हाला छान अशी अगदी उन्हाळ्यात ती ग्रीनरी ते पाहायला मिळेल. मस्त असं छान मंदिराचा परिसर आहे, पाहू शकताय तुम्ही. अगदी फोटोशूटसाठी वगैरे लोक इथं खूप येतात. तर नक्की एकदा भेट द्या जर कोणाला यायचं असेल तर. माणिकडोह, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे हे मंदिर आहे. अगदी माणिकडोह फाट्यावर वेशीच्या बाजूलाच उजव्या हाताला. तर त्यानंतर आहे ना आता हा आहे माझ्या, म्हणजे काय झालं मध्ये मध्ये मला थोडंसं काम असल्यामुळे, वर्किंग वुमन असल्यामुळे काही गोष्टीमध्ये म्हणजे खूप वेळ देता येत नाही. तर वाढदिवस होता माझा, त्या दिवशी पनीरची भाजी केलेली होती. आणि त्यानंतरचा हा दुसरा दिवस आहे. तर या दिवशी आता आम्ही चाललेलो आहे थोडंसं बाहेर. तर बाहेर कुठं चाललो आहे हा व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि नक्की बघा. तर तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे. तर हायवे रोड आहे हा.
मंदिराच्या खालचं घर आहे का?
आणि आता मी माझ्या वडिलांकडे आलेलो आहोत आम्ही सगळेजण.
कोणतं हे घर आहे का?
तर पाहू शकता इथं खूप आता आहे ना पाऊस नसल्यामुळे वगैरे किती वातावरण हे झालेलं आहे.
ते कोणाचं आहे? कोणाचं घर आहे रे? हा काय आम्हाला माहितच नाही अरे, विसरून गेलते.
खूप सारे अशी इथे तुम्हाला हे बघायला भेटेल. म्हणजे अगदी वातावरण भकास झालं पाऊस नसल्यामुळे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते पुढे.
तर त्यानंतर काय केलं म्हटलं आता चला काय खायला न्यायचं, तर सगळ्यांना असे गरम गरम मी समोसे घेतले होते. मस्त आम्ही खाऊन वगैरे घेतलं.
काय केलं? आई.
तर म्हटलं तर आलोय, तर त्यानंतर म्हटलं चला जरा बाहेरून फिरून येऊयात. तर आम्ही चाललो होतो फिरण्यासाठी. तर तर येथे ना घराचं काम चालू आहे, ते पाहण्यासाठी आम्ही चाललेलो होतो. तर पाहू शकताय तुम्ही छान असं काम झालेलं आहे. तर मल्हार पहा कसा पळतो आहे. तर मळ्यात असल्यामुळे खूप छान वाटतं असं. मळ्यातला जो परिसर असतो तो खूपच छान असतो. मस्त वाटलं मला अगदी इथे येऊन पण. आणि अजून एक आपल्याला सांगायचे म्हणजे उन्हाळा असल्यामुळं खूप सारी अशी उष्णता होते. तर हा आहे बंटी कुत्रा. तर पहा अगदी आम्ही कधीही जाऊ तर तो तो आम्हाला नक्कीच ओळखतो. आम्ही बहिणी वगैरे कधीही जाऊ दे, पाहुणे त्याच्या अगदी लक्षात राहतात. तर पहा ना मस्त नारळ वगैरे किती छान. अगदी तुम्हाला सांगते शहरात म्हणजे शहरात राहणारे लोक आपल्याला वाटतं इथं, पण शहरात सुद्धा वातावरण कसं असतं काय असतं, म्हणजे गावाकडचं मी पण शहरातही राहिलेले आहे आधी, गावात पण. तर ह्या असं वातावरणामध्ये खूप सारा असा फरक पडतो. तर चला मस्त असं झालंय आता इकडं पण. तर त्यानंतर आम्हाला निघायचं होतं, तर थोडीशी अशी खरेदी वगैरे केली आम्ही खूप. तर ती नाही दाखवली कारण नाही घेतला तो व्हिडिओ मी. जेवढं शक्य होईल तेवढा मी व्हिडिओ घेतलेला आहे. तर आता तुम्हाला नंतर आहे ना घराचं पण ते ह्याचा पण शॉपिंग ती तुम्ही डायरेक्टलीच पहा, कारण आधीच पाहून आहे ना खूप सारी म्हणजे त्याच्यातली हेच राहणार नाही, म्हणून म्हटलं आपण नंतर दाखवेल. तर निघालोय तर संध्याकाळचे सहा वाजून गेलेले होते. अगदी वातावरण बघा एकदम सूर्य मावळायला गेलेला होता, वातावरण ग्रीन झालं होतं. पण म्हटलं चला आता घरी गेलं पाहिजे, शाळा वगैरे सर्व काही असतं. त्यानंतर आहे ना एम आय टी कॉलेज म्हणून पुण्यातलं ते कम जे कम्प्युटर सायन्सची मुलं होती ती आपल्या इथं आलेली होती, ती आपल्या इथं प्रशिक्षण देणार होती. तर त्यांच्या इथं ना पाच दिवस हे असं प्रशिक्षण होतं. तर छान असं त्यांनी डान्स वगैरे घेतला. तर पहा तुम्ही नक्की आता. भाजी बनवून तयार आहे, मस्त पाहू शकता हे पहा, मटर पनीरची अशी स मस्त भाजी बनवलेली आहे. तर छान असं ना.
झाला ना इथपर्यंत.
थांबा आता.